नमस्कार मित्रांनो, tukoba Speaksच्या पॉडकास्ट नंबर त्रेसष्ट मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, जगद्गुरू तुकोबारायांचा संदेश आपण आपल्या पॉडकास्टच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहात. आपण जो प्रतिसाद देत आहात त्याबद्दल आपले पुन्हा एकदा आभार. त्यासोबतच आपला हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी आपणही साथ करावी ही आपल्याला नम्र विनंती. मित्रांनो, आजचा जगद्गुरु मित्रांनो आजचा जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग हा भक्ती आणि संत यांच्याशी संबंधित आहे. संत कुणाला म्हणावं, संतांचं या समाजामध्ये काय काम असतं आणि संत कसा ओळखावा या पद्धतीचे अभंग सध्या आपण घेत आहोत आणि मागचे पॉडकास्ट सुद्धा याच प्रकारचे. चला तर आजचा अभंग क्रमांक आहे तीन हजार आठशे चोपन्न आणि आजचा अभंग असा आहे. देवाची पूजा हे भूतांचे पाळन, मत्सर तो सीन बहुतांचा, rusave फुगावे आपुलियावरी, उरला तो हरी सकळही, तुका म्हणे संतपण याची नावे, जरी होय जीव सकळांचा. महाराज सांगतात की देवाची पूजा हे भूतांचे पाळन. देवाची पूजा म्हणजे काय आहे तर भूतांचे पाळन. भूत म्हणजे काय? ते घोस्ट, आपण ज्याला भूत भूत म्हणून घाबरतो ते भूत का नाही. भूत म्हणजे आपल्या आसपासचा हा सर्व परिसर. भूतांचे पाच प्रकार सांगितले गेलेले आहेत, त्याला panchmahabhut म्हणतात. पृथ्वी, तेज, आप, वायू, जल हे सर्व ते panchmahabhut आहेत. तर महाराज जे सांगतात ते भूत म्हणजे हे पंचमहाभूताशिवाय जे काही आपल्या आसपास आहे, जो निसर्ग आपल्याकडे आहे, जे प्राणी वनस्पती आपल्या आसपास आहेत, हे सर्व भूत. आणि या सर्व भूतांचं पालन करणं, यांचं पालन पोषण करणं, यांना सांभाळणं म्हणजेच काय आहे? देवाची पूजा आहे. देवाच्या पूजेसाठी आपल्याला दररोज सकाळी किंवा आपल्या ठरलेल्या वेळी तास दोन तास कुठल्या तरी ग्रंथांचं पठन करण्याची आवश्यकता महाराजांच्या मते नाही. तर या भूतांचं पालन करा.
आजही राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर पर्यावरण जागृती म्हणजे काय आहे, तर हे भूतांचं पालन करा. कारण हे जर भूतांचं पालन आपण केलं नाही तर आपलंही जीवन कसं होईल, अतिशय मुश्किल होईल, असह्य होईल. आणि आपलं जीवन सुखकर करण्यासाठी काय केलं पाहिजे, भूतांचं पालन केलं पाहिजे. आणि याचा आदर्श कुणी द्यावा, तर आज समाजामध्ये किंवा तत्कालीन समाजामध्ये जे कोणी संत आहेत त्यांनी दिला पाहिजे. आणि महाराज सांगतात की देवाची पूजा हे भूतांचे पालन, या पंचमहाभूतांचं पालन करा, हीच काय आहे, देवांची पूजा आहे. आणि मत्सर तो सीन बहुतांचा, आणि इतरांचा मत्सर करू नका. आपल्या आसपास असणारी लोक किंवा आपल्या आसपास नसले तरी आपण जर कुणाच्या प्रगतीवर जळत असू, त्यांचा मत्सर करत असू, तर तो सीन आहे आणि हे पाप आहे. आणि मत्सर न करता आपण काय केलं पाहिजे, भूतांचं पालन केलं पाहिजे. हीच खरी काय आहे, देवाची पूजा आहे. आपल्याला जर काही आवडत नसेल, आपल्याला काही पटत नसेल, तर आपण त्यावर रुसतो. कुणावर rusave? rusave फुगावे आपुलियावर. आपल्याला जर रुसायचं फुगायचं असेल तर आपण आपल्यावरच रुसलं फुगलं पाहिजे. आणि उरला तो हरी सकळही, कारण आपल्याशिवाय इतर समाज जो काही आहे, इतर हे जे काही panchmahabhut आहेत, हे सर्व काय आहेत, हरीचं रूप आहे. त्यामुळे हे भूत म्हणजे ह्या ज्या काही आसपासच्या सजीव निर्जीव वस्तू आहेत, या सर्व वस्तू हे काय आहे, हरीचं रूप आहे. हा दुसरं तिसरं काही नाही, तर हा काय आहे, हरी आहे, ईश्वर आहे. त्यामुळे त्याचा मत्सर करायचा नाही, त्याचा द्वेष करायचा नाही, त्याला नावं ठेवायचे नाहीत. आपण स्वतःचं आत्मपरीक्षण करायचं, स्वतःवरच रुसायचं, आपल्या स्वतःच्या चुकांना आठवायचं आणि आपण त्यावर काय केलं पाहिजे, काम केलं पाहिजे, स्वतःमध्ये सुधारणा केली पाहिजे, असं महाराज सांगतात. पुढे महाराज सांगतात की तुका म्हणे संतपण याची नावे. महाराज सांगतात की कशाला संत म्हणावं, जरी होय जीव सकळांचा. हा सकळांचा जीव आहे. आणि वरच्या ज्या ओळींमध्ये महाराजांनी जे सांगितलेलं आहे, हे जे कोणी करतो तोच काय असणार आहे, संत असणार आहे. आणि संतासाठी आपल्याला कुठेही आजकाल लोक दूर दूर जात आहेत, कुठे जात आहेत तर कुठे जात आहेत तर कुंभमेळ्याला जात आहेत, तिकडे एवढा मोठा खर्च करत आहेत, आपली एवढी मोठी ऊर्जा त्या ठिकाणी वापरत आहेत. तर हे सर्व करणं म्हणजे भूतांचं पालन नाही. हे सर्व काय आहे? कर्मकांड आहे. आणि तुम्हाला जर खरोखर देवाची पूजा करायची असेल तर तुम्ही या भूतांचं पालन करा, आसपासच्या पंचमहाभूतावर प्रेम करा, त्यांची काळजी घ्या. हेच काय आहे? देवाची पूजा आहे असं महाराजातून सांगतात. आणि हे जे करतात आणि हा जो आदर्श समाजाला देतात तेच लोक कोण असतात? खऱ्या अर्थानं संत असतात असं महाराज सांगतात. अशाच अर्थाचा abhang म्हणण्यापेक्षा अशाच अर्थाची एक कविता किंवा एक प्रार्थना सुद्धा इंग्रजीमध्ये आहे आणि ही प्रार्थना लिहिलेली आहे ते म्हणजे cecil alexandar यांनी. आणि याची या आणि या कवितेची पार्श्वभूमी सुद्धा एक सिव्हिल वॉर झालं होतं, युद्ध झालं होतं आणि या युद्धामध्ये लोकांमध्ये मनामनामध्ये द्वेष भरला होता आणि त्यांनाही या जगद्गुरू तुकोबारायांच्या शिकवणीची गरज होती. आणि साधारणपणे अठराव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये म्हणजे अठरा अठराव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये म्हणजेच अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये ही कविता किंवा ही प्रार्थना लिहिली गेली. आजही अनेक चर्चमध्ये सुद्धा ही प्रार्थना गायली जाते. हिला अँग्लिकन हायमन असंही सुद्धा म्हटलं जातं आणि विशेषतः सिव्हिल वॉरमध्ये तिचा वापर करून आपसातलं प्रेम वाढवण्याचा प्रयत्न याच्या माध्यमातून करण्यात आलेला होता. तर ही कविता आणि जगद्गुरू तुकोबारायांचा संदेश यांच्यामध्ये फार मोठं साम्य आहे. जगद्गुरू तुकोबारायांचा हा चार कडव्याचा छोटासा abhang आहे आणि ही मोठी सहा सात कडव्याची कविता आहे, परंतु महाराजांच्या अभंगालाच ही कविता काय करते आहे, विस्तृत करून सोपं करून सांगत आहे. महाराजांच्या अभंगाची पहिलीच ओळ आहे, देवाची पूजा हे भूतांचे पाळन, मत्सर तो सीन बहुतांचा. इतरांचा मत्सर न करता भूतांचं पालन करा आणि ही भूतांचं आणि हे भूतांचं पालन म्हणजेच देवाची पूजा आहे. आणि हे भूत म्हणजे काय आहे ह्या कवितेतून सांगितलेले आहे. आणि हे भूत किती सुंदर आहेत, हे ईश्वराची निर्मिती आहे आणि म्हणूनच हा ईश्वराचा अंश आहे. महाराजांच्या अभंगामध्ये पण सांगितलेलं आहे की सकळ तो हरी म्हणजे उरला तो सकळ हरी, जे काही उरला तो सकळ हरी आहे. आणि हा हरी कसा आहे ह्या इंग्रजी कवितेतून, या इंग्रजी प्रार्थनेतून आपल्या लक्षात येईल. तर प्रार्थनेचं नाव आहे all things brigtandbeautiful. अगोदर संपूर्ण प्रार्थना आपण समजून घेऊ. तर प्रार्थना अशी आहे, all things bright and beautiful, all creatures great and small, all things wise and wonderful, the Lord God make them all. Each little flower that opens, each little bird that sings, He made their glowing colors, He made their tiny wings, all things bright and beautiful.
The rich man in his castle, the poor man at his cage, the God made them high or lowly and order their estate. The purple-headed mountain, the river running by, the sunset and the morning, the brightest of the sky, all things bright and beautiful. The cold wind in the winter, the pleasant summer sun, the ripe fruits in the garden, he made them every one, all things bright and beautiful. The tall trees in the green woods, the meadows where we play, the rushes by the water, we gather every day, all things bright and beautiful. He gives us eyes to see them and lips. He gave us eyes to see them and lips that we might tell how great is God Almighty, who has made all things well, all things bright and beautiful. कवितेच्या पहिल्या ओळीमध्येच अलेक्झांडर cecil alexandar लिहितात की all things bright and beautiful, सर्व गोष्टी कशा आहेत? चमकदार आणि सुंदर आहेत. All creatures great and small, all things wise and wonderful, Lord God made them all. मग कुठलाही प्राणी मोठा असेल, छोटा असेल, ग्रेट असेल, छोटा असेल, all things wise and wonderful, प्रत्येक गोष्ट शहाणी आणि सुंदर आहे. तुम्हाला छोटं जरी वाटत असलं तरी त्याचं त्याचं सौंदर्य आणि त्याचा त्याचा उपयोग, त्याचा त्याचं कार्य आहे. त्यामुळे ते सर्व कसं आहे? सुंदर आहे. आणि का सुंदर आहे? तर the Lord God made them all, देवानं त्या सर्वांना बनवलेलं आहे. लहान असेल, मोठा असेल, छोटा मोठा कोणी असेल, त्याचं त्याचं आपापल्या ठिकाणाचं कार्य आहे, त्याचं त्याचं काम आहे. आपण विज्ञानामध्ये ही ज्या जी जी काही साखळी शिकलेलो आहे, ज्याला अन्न साखळी म्हणू किंवा निसर्गाचं पाणी चक्र म्हणू किंवा वायुचक्र म्हणू, हे सर्व चक्र जे आहे ते निसर्गाचे तयार केलेले कोणी केलेले आहेत? देवाने केलेले आहेत, असं या प्रार्थनेमध्ये निर् म्हटलेलं आहे. आणि म्हणून यांची काळजी घेतली पाहिजे. म्हणून महाराज म्हणतात की देवाची पूजा आहे तर भूताचे पाळन. Each little flower that opens, each little bird that sings, छोटस फूल जे उमलत आहे, छोटासा पक्षी जो गातो आहे, he made their glowing colours, he made their tiny wings, आणि त्याचे सुंदर चमकणारे जे काही रंग आहेत हे सुद्धा देवानच निर्माण केलेले आहेत. त्यांचे छोटे छोटे पंख सुद्धा देवाने निर्माण केलेले आहेत. आणि म्हणून हे सर्व कसं आहे? All things bright and beautiful. म्हणूनच महाराज म्हणतात की यांचं पालन केलं पाहिजे. हा सुद्धा काय आहे? या भूताचा भाग आहे. पुढे महाराज लिहितात की पुढे cecil alexandar लिहितात की the rich man in his castle, the poor man in his The rich man in his castle, the poor man at his gate. श्रीमंत माणूस त्याच्या किल्ल्यामध्ये आहे, तर गरीब माणूस कुठं आहे? त्याच्या दारामध्ये आहे. God made them high or lowly and order their estate. देवानच काय केलेलं आहे? त्यांना कुणाला वर बनवलेलं आहे, कुणाला छोटं बनवलेलं आहे आणि त्यांना त्यांच्या पद्धतीनं त्यांची इस्टेट सुद्धा दिलेली आहे. म्हणजे हे सर्व जे काय आहे ह्या सर्वाची निर्मिती कुणाची आहे? देवाची आहे. म्हणून आपण आहे ती परिस्थिती काय केली पाहिजे? स्वीकारली पाहिजे आणि त्यामध्ये आनंदी राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जगद्गुरु तुकोबारायांच्या आणखी एका अभंगामध्ये महाराज म्हणतात की ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. अर्थात परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे, परंतु हे सर्व करताना या भूताचं पालन जे आपण करत आहोत त्याला हानी पोहोचणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. पुढे the purple headed mountain, the river running by, the sunset and the morning, the brightness of the sky. The purple headed mountain, हे जे काही जांभळ्या रंगाचे पर्वत आहेत, ह्या वाहणाऱ्या नद्या आहेत, हा सूर्योदय आहे, हा सूर्यास्त आहे, आकाशातला जो काही ब्राईट असा चमकदार उजेड आहे, हे सर्व कसं आहे? All things are bright and beautiful. सर्व काही चमकदार आणि सुंदर आहे, कारण हे कोणी केलेलं आहे? देवानच निर्माण केलेलं आहे. The cold wind in the winter, the pleasant summer sun. उन्हाळ्यातला थंड वारा आणि माफ करा, हिवाळ्यातला थंडगार वारा आणि उन्हाळ्यातला आल्हाददायक सूर्य, हे दोन कशाचे प्रतीक आहेत? तर आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी, दुःख आणि आपल्या जीवनात येणारे सुख हे दोन्ही आहे. The ripe fruits in the garden, बागेमधलं पिकलेलं फळ, he made them every one, आणि सगळ्यासाठी त्यानं सारखंच बनवलेलं आहे. म्हणजे हे सर्व जे काही हे कुणी तयार केलेलं आहे? देवानं तयार केलेलं आहे. ही सर्व देवाची निर्मिती आहे. म्हणून all things bright and beautiful. The the tall trees in the green woods, the tall tree in the green woods, the tall trees in the green woods, the meadows where we play, the rushes by the water we gather every day. Greenwood, हिरव्या जंगलातली उंचच उंच झाडं, the meadows where we play, गवत जिथं आपण खेळतो, रशेस the water, पाणी वाहत आहे, हे सगळं आपण जमा करतो आहे. हे सगळं कसं आहे? अतिशय सुंदर आहे. कारण काय आहे? हे कुणी निर्माण केलेलं आहे? तर हे देवानं निर्माण केलेलं आहे. He gives us eyes to see them. त्याने हे सर्व निर्माण करून पुन्हा काय केलंय? तर आपल्याला डोळे दिलेत हे सगळं बघण्यासाठी. The lips that we might tell, आणि आपल्याला हे बोलण्यासाठी आपल्याला ओठही दिलेला आहे, तोंड दिलेलं आहे. How great is God Almighty, देव किती महान आहे. Who made all things well, आणि सर्व सुंदर गोष्टी देवानं छान छान बनवलेल्या आहेत आणि म्हणून all things are bright and beautiful. सर्व गोष्टी कशा आहेत? चमकदार आहेत, सुंदर आहेत, चांगल्या आहेत. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी ह्या देवानच निर्माण केलेल्या असल्यामुळे आपण काय केलं पाहिजे? तर या सर्वांचं पालन केलं पाहिजे. म्हणून महाराज म्हणतात की देवाची पूजा हे भूताचे पालन आणि यांचा द्वेष करायचा नाही. यांचा का द्वेष करायचा नाही? कारण मत्सर तो सीन बहुतांचा आणि rusave फुगावे आपल्यावर, आपल्यावरच रुसा फुगा. उरला तो हरी सकळ, उरला तो हरी सकळ.